अदानीला सारख्याला जागा त्यांना देता येते, पण आपल्या गिरणी कामगार जो कसला आहे मुंबईमध्ये त्याच्यामुळे ही मुंबई आहे, पण त्यांना देण्याची म त्यांची मनस्थिती नाही आहे.
सरकारची भूमिका मला ठोस वाटत नाही, लक्षात घ्या, ठोस वाटत नाही.
पण मला असं वाटत नाही की आता मुंबईमध्ये घर मिळणार.
पण त्यांच्या वारसांना घर मिळेल मिळेल की नाही ही आम्हाला शंका आहे. त्यामुळे आम्ही नाविलाज तो शेलूला आम्ही घ्यायचं ठरलेलं आहे.
मुंबईतील गिरणी कामगारांच्या घरांचा मुद्दा दिवसेंदिवस अधिक चर्चेत येतोय. अधिवेशन काळात गिरणी कामगारांच्या संघटनांनी आझाद मैदानात आंदोलन केलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गिरणी कामगारांच्या मागण्यांसाठी सरकार सकारात्मक असल्याचं म्हटलं. पण सरकारनं दिलेली आश्वासनं लिखित स्वरूपात नसून केवळ तोंडी दिली गेल्यानं गिरणी कामगार संघर्ष समिती अजूनही नाराज आहे.
माझे वडील आज मरून दहा एक वर्ष झाली, पण मी संघर्षामध्ये पंधरा वर्ष होऊन तर मला गेलेली आहे. खूप संघर्ष मी केला आहे, उपोषण केलं, सगळं केलं, पण मला असं वाटत नाही की आता मुंबईमध्ये घर मिळणार. जे काही मिळते शेलूला ते पदरात घालून घ्यायचं आणि आनंद आहे मला. मी सध्याच भाड्याने आहे, भाडं भरते, भाडं भरून मी थकली आहे. प्लस माझे खूप प्रसंग आहेत, मिस्टर पण नाही आहे, पण माझ्या वडिलांचीही फुल नाही पाकळी मला मिळते.
अपयशच आहे ते. त्यांनी मूळ गिरणी कामगारांना मुंबईमध्येच घर द्यावं हे आमचं धोरण आहे. पण ते का मुंबईच्या बाहेर पाठवतात? आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं माहिती आहे काय की आता यांना बोलून आम्ही थकलेलो आहोत. मोर्चे झाले, सर्व काय झाले, जे होते ते गेले. आता जे मिळते ते पदरात घ्यावं आणि पुढे चालावं, हीच आप आता आमची हे आहे, धोरण आहे. खरं तर या गिरणी कामगारांना मुंबईतच द्यायला पाहिजे होतं घर, पण ही लोकं देत नाही आहेत. काही नाही काही नाही कारणं सांगत सांगत ही लोकं ही सर्व पुढे ढकलत चाललेले आहेत, पण देतच नाहीत हे लोकं घरं. मग आता नाही देत, मोर्चा क करून पण दमलेलो आहोत आम्ही. आता ह्याच्या पुढे आता आम्ही काय बोलणार, काहीच बोलू शकत नाही.
हे सत्तेवर बसले त्यांचंच अपयश आहे की त्यांना आपलं अदानीला सारख्याला जागा त्यांना देता येते, पण आपल्या गिरणी कामगार जो कसला आहे मुंबईमध्ये त्याच्यामुळे ही मुंबई आहे, पण त्यांना देण्याची म त्यांची मनस्थिती नाही आहे.
ज्यावेळी गिरणी कामगारांना आज या ठिकाणी गिरण्यांच्या जमिनी सोडून इतरत्र जी घरं दिली जात आहेत, हा मुंबईत घर देण्याचा प्रस्ताव असू असूच शकत नाही, लक्षात घ्या, कळलं ना. डी सी आर फिफ्टी एटखाली गिरण्यांच्या जागेवर घरं मिळाली पाहिजेत हे आमचं म्हणणं आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की आजसुद्धा मुंबई शहरामध्ये मुंबई शहरातला डी सी आर फिफ्टी एटप्रमाणे दोन हजार तीन साली जी अमेंडमेंट झाली त्याच्याप्रमाणे एन टी सीची तीन हजार घरं मिळू शकतात. खटाव मिल बोरिवली इथे जवळपास सात हजार घरं मिळू शकतात. आणि इथे जे छोटे छोटे प्लॉट होते सात गिरण्यांचे, त्याला एकत्रित प्लॉट म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी लालबागला दिलेल्या वेस्ट इंडियामध्ये तिथे सातशे घरं होऊ शकतात. म्हणजे अजूनसुद्धा मुंबई शहरामध्ये डी सी आर फिफ्टी एटखाली अगदी बोरिवलीपर्यंत जर विचार केला तर आठ एक हजार घरं आपल्याला अजूनसुद्धा मिळू शकतात. जेव्हापासून दोन हजार एक साली गिरण्यांच्या जमिनीवर घरं देण्याचा कायदा झाला तिथपासून जेवढे पंचवीस वर्षात सरकार आलं त्यांनी कुणीच या गिरणी कामगारांच्या प्रश्नाकडे पाहिलं नाही.
नऊ तारखेला जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांनी जे सर्व सर्व संघटना होत्या किंवा सचिन भाऊ अहिर यांनी जे मोर्चांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला आणि त्या संघटने त्यावेळेला सर्व राजकीय पार्ट्यांनी, सर्व नेत्या मंडळी, सर्व काही मंत्री पण तिथे गेले होते आणि ते पाठिंबा दिला त्या मोर्चाला. आणि मोर्चाला पाठिंबा दिल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की हे सर्व जे ब मा जे आले होते आपले राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, शिवसेना असेल किंवा कोणी असेल, ह्या सर्वांनी सत्ता भोगलेली आहे. मग गिरणी कामगारांचं गिरणी कामगारात पंचवीस ते सव्वीस वर्ष लढतायत, मग सव्वीस वर्षात ह्या लोकांनी का दिली नाही घर मुंबईमध्ये? आता त्यांनी का आता ही महानगरपालिका निवडणूक आली त्यामुळं मुंबईत मग आम्हाला घर मिळायला पाहिजे. आणि जर आम्हाला जर मुंबईत जर घर भेटलं असता तर आज जर पंचवीस प पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो जी आर काढला आहे की वांगणी आणि सेलूला, तर ती घरं जर हे जी आर कोणी काढलं, हे सरकारने काढलं आहे, तर राष्ट्रीय संघामुळेच बंद झालेले आहेत. आणि जर त्यांना जर त्यावेळेला जर मालकांच्या घशात जी जमीन घातली त्यावेळेला जर त्यांनी एक जर लाईन टाकली असती त्या ॲग्रीमेंटमध्ये की इथे जर ही जी जागा आहे ती मालकांच्या तो घशात घालताय, तर त्या लाईनीमध्ये एक जर त्या ॲग्रीमेंटमध्ये केलं असतं की इथे पण इथे गिरणी कामगारांचं पुनर्वसन झाला पाहिजे, मग त्यावेळेला का नाही केलं? आणि मग पंचवीस वर्ष पंच सचिन भाऊ अहिर पंधरा वर्ष सत्तेमध्ये होते, गृहनिर्माण मंत्री होते, मग तेव्हा त्यांनी का गिरणी कामगारांना मुंबईत घर दिलं नाही? हे आमचा सवाल आहे त्यांचा.
सरकारची भूमिका मला ठोस वाटत नाही, लक्षात घ्या, ठोस वाटत नाही. आणि म्हणून आमचा मुद्दा आहे असा आहे, तुम्ही जेव्हा आम्हाला मुंबईपासून सत्तर ऐंशी किलोमीटर दूरवर जर पाठवत आहे आणि आम्ही तिकडे जर घर घेत असू तर ते घर तुम्ही आम्हाला पंधरा लाख त्याच्यात साडेपाच लाखाची सबसिडी देऊन साडेनऊ लाखाला देत आहे, तर ते घर आम्हाला कमी किमतीत म्हणजे किमान सहा लाखामध्ये ते घर दिलं पाहिजे, हे आमचं मुख्य मुख्य आमची मागणी आहे. त्या दृष्टिकोनाने सरकारने जर विचार केला तर आणखी काही लोकं त्या ठिकाणी घरं घेतील, कामगार घेतील की ठाणे जिल्ह्यामध्ये जवळपास अठरा ते वीस हजार लोक आणि गिरणी कामगारांनी नोंदणी केलेली आहे, म्हणजे ते जवळपास आहेत, तर त्यांनी तो पर्याय स्वीकारतील. तुम्ही जर मुंबईमध्ये घरं नाही आहेत आणि मुंबई अशा तऱ्हेने तुम्ही गिरणी कामगारांची कुचेष्टा करत असाल तर एक चांगलं घर तीनशे वीस स्क्वेअर फुटाचं चांगलं घर जर आम्हाला आम्हाला टावरमध्ये मिळत असेल आणि तिथे सगळ्या प्रकारच्या टाउनशिपच्या सुविधा मिळत असतील तर घ्यायला काय हरकत नाही.
आणि आम्ही आम्ही लढत होतो, आम्हाला मुंबईत घर पाहिजे. आम्ही मुंबईच्या बाहेर मागितली ना, आमची लढाई नव्हती. आम्हाला ज्या मिलमध्ये आम्ही काम केलं त्या मिलमध्ये आम्हाला घर मिळाली पाहिजे, परंतु तसं झालं नाही. सरकारने किंवा अदानीला जी जागा विकली त्या मालकांनी, मग विरोधी पार्टी काय करतायत? विरोधी पार्टीचं पण तेवढं सवा या पाहिजे ना, त्यांना विचार जाब विचारलं पाहिजे सरकारला की ही जागा जर सरकार खटावच्या कामगारांच्या सहा हजार लोकांना जर मुंबईमध्ये जागा भेटणार होती बोरिवलीची, ती जागा आत्तापर्यंत केस कोर्ट मॅटर होता आणि गेल्या पंधरा एक महिन्यामध्ये त्यांनी सगळे अदानीला देऊन टाकली. मग हे सरकारने विरोधी पार्टी करतात काय? मग
एकदम मागे पडतोय ना, मागे पडला, कारण का ज्या गिरण्यांच्या जागा होत्या त्या कायदा करून सरकारने गिरणी मालकांना आणि बिल्डरांना दिल्या, कळलं ना. या डी सी आरमध्ये जी अमेंडमेंट केली दोन हजार तीन साली, ती शंभर एकर जागा आम्हाला मिळाली होती. त्याच्यामध्ये अमेंडमेंट केल्यानंतर फक्त आम्हाला तेवीस ते चोवीस एकर जागा मिळाली. हा मोठा सरकारचा गिरणी कामगारांवरती केलेला मोठा अन्याय आहे. कुठल्या सरकारनं केला ते पण सरकारनं केलेला हा मोठा अन्याय आहे, सरकारने केलेली दुरुस्ती आहे. आणि त्याच्यामुळे हीच गोष्ट गिरणी कामगारांच्या मुंबईच्या घराच्या अस्तित्वावरच्या मुळावरती आली आहे, लक्षात घ्या, कळलं ना. आणि हेच आमचं सगळ्यात मोठं दुःख आहे.
सरकारला जर कामगार गिरणी कामगारांना जर घरं द्यायची असती ना, तर गेल्या दहा वर्षापूर्वी दिली असती. कारण तुम्हाला सांगतो की काँग्रेस सरकारच्या काळामध्ये आमचे वा म म हे विलासराव देशमुख साहेब, त्यानंतर अशोक चव्हाण साहेब, सुशीलकुमार शिंदे साहेब, नंतर पृथ्वीराज चव्हाण साहेब आले, नंतर तुम्हाला सांगतो नंतर कालांतराने दोन हजार चौदामध्ये सत्ता बदली झाली, त्यानंतर उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस साहेब एकत्र होते, त्यानंतर उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री झाले बा बावीस ते एकोणीस ते बावीसपर्यंत, नंतर आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. पण ह्यांना द्यायचे असतं तर निदान कमसे कम कमीत कमी एकनाथ शिंदे साहेबांनी जी आर तर काढला की भले सेलू तर सेलू, आम्ही घ्यायला तयार होत. कारण काय आम्हाला कळून चुकलं आहे की यांच्याकडून काय होणार नाही आहे, जे घर भेटतोय ते घ्यायचं. जर आम्ही मुंबईच्या बाहेर पण त्र्याऐंशी किलोमीटर लांब जातो आहे तर आम्हाला सहा लाखात घर भेटला पाहिजे. पण ते काय एक वर्ष झाली त्यांनी दाद दिली नाही. शेवटी आम्ही त्यांच्या पाठी लागून त्यांच्या मन सह्याद्री अतिथीवरती मिटिंग झाली, देवेंद्र फडणवीस साहेबांची मिटिंग झाली, त्यांनी पण सांगितले की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे ना ते आम्ही ठीक आहे, तुम्ही सेलूला घरं घ्या, आम्ही दो दोन अडीच लाख रुपये कमी करतो, असं त्यांनी एक तोंडी आश्वासन दिलं आहे, लेखी नाही दिलेलं आहे. नऊ तारखेला मोर्चा काढला, नऊ मोर्चा काढला, दहा तारखेला मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी जे काही काही इतर संघटना आहेत किंवा सचिन भाऊ अहिर मान्यता युनियन आहेत यांनी जे मोर्चा काढला त्यांना ते आता त्यांना मुंबईत देतो बोलले, एस आर एमध्ये देतो बोलले, धारावीच्या आपल्या मला वाटतं रमाबाई नगरमध्ये देतो बोलले, धारावीला आपले उद्धव साहेब ठाकरे मुख्य ते होते, त्यांनी भाषण केलं की मुंबईत गिरणी कामगारांना घर मिळालं पाहिजे. मग मुंबईत तुमच्या काळात तुम्ही का दिलं? तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा तुम्ही का दिलत नाही सांगा ना मोबाईलनी. गेल्या दहा वर्षात जो प्रश्न सुटला पाहिजे होता ते आज पंचवीस सव्वीस वर्ष झाली. आमचा गिरणी कामगार आज काही सगळे बोलतात ना सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या वयात आलेले आहेत, काही कामगार वरती गेले आहेत, पण त्यांच्या वारसांना घर मिळेल मिळेल की नाही ही आम्हाला शंका आहे. त्यामुळे आम्ही नावेल असतो, शेलूला आम्ही घ्यायचं ठरलेलं आहे. आणि आम्हाला जर एकनाथ देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आश्वासन दिलेलं आहे, पंधरा जूनला जी मिटिंग झाली त्यांनी आश्वासन दिलं आहे दोन अडीच लाख जर कमी केले तर तो घडेल आम्हाला सात साडेसात लाख सात सहा सात लाखाला पण भेटेल आणि तो आम्ही घर घ्यायला तयारी आमची तयारी आहे शेवटी.
गेल्या पंचवीस वर्षांहून अधिक काळापासून गिरणी कामगार हक्काच्या घरांसाठी लढा देत आहेत. आता वांगणी, शेलू या ठिकाणी गिरणी कामगारांना घरं देण्यात येत असल्यानं कामगारांनी संताप व्यक्त केला. पण इतक्या वर्षांपासूनचा रखडलेला प्रश्न काही मार्गी लागला नाही. सरकारला मुंबईत घरं द्यायची असती तर ती केव्हाच दिली गेली असती, अशी भावना गिरणी कामगारांची झाली आहे. त्यामुळे काही जणांनी आता नाईलाजास्तव शेलू येथील घरं स्वीकारण्याशिवाय काहीच पर्याय आमच्यासमोर नसल्याची भावना व्यक्त केली आहे. आता सरकार गिरणी कामगारांच्या घरांच्या मुद्द्याबाबत काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.